तुमचं गाव?
जत्रट.
जत्राट गाव आहे.
हं.
निपाणी तालुका, जिल्हा बेळगाव.
निपाणी तालुका, जिल्हा बेळगाव.
बर बर बर. किती दिवसापूर्वी प्रोडक्ट घेतला होता हे?
ही आता येऊन 2-2.5 महिने झाले.
2-2.5 महिने झालं घेतलाय.
हं.
बर बर. आता आराम वाटतंय का?
हा, वाटते वाटते आता आराम वाटते.
बर बर. काय त्रास होतो तुम्हाला?
कंबर दुखत होती, पोटा दुखत होतं, पाठी दुखत होतं,
बर. पाठीत, कंबर, पोटात.
पोटा दुखत होतं.
बर.
ते पायाचं घोटं सुजलं होतं.
पायाचे घोटे सुजलेले होते.
होतं.
बर बर.
ते आता कमी झालं आता.
आता कमी झाले.
ते कसं वापरायला चालू केलं तसं कमी झाले.
जसं वापरायला लागलाय तसं कमी झाले.
कमी झाले, कमी झाले.
मग तुम्हाला झोपून फरक पडला का पाणी पिऊन फरक पडला?
मी झोपूनच फरक पडला.
झोपूनच जास्त फरक पडला.
फरक पडला.
पाणी?
पाणी पितोय.
पाणी पण पिताय.
हो, पाणी पितोय.
बर बर बर.
होय.
वजन कमी झाले काय?
झाले झाले.
बर. अच्छा, पोटाचा मेन त्रास होता तुम्हाला.
होय.
मग यासाठी तुम्ही दवाखाना केलेला नव्हता का?
केलता, त्यात गुण पडला नव्हता.
बर. त्याचा गुण आलेला नव्हता.
नव्हता. मग हेच वापरायला एकानं माझ्या माघारी घेतलं घेतलं, वापरायला चालू केलं, 2-2.5 महिने झाले, त्याच्यापासून गुण पडला.
बर बर. तुम्हाला गुण पटलाय त्याचा?
पडला पडला, गुण पडला.
बर बर बर. दवाखान्याला काय खर्च केला का?
केला की मुलगा.
किती मुलांना खर्च केला?
केला केला.
किती केला होता?
केलता की लाख 1.5 लाख रुपये खर्च केला.
लाख 1.5 लाख रुपये खर्च केलो तरी पोटाचं काय कमी झालं नाही.
हं. नव्हता.
पोटाचं एक्सरे वगैरे काढलं होतं?
काढलं तर.
सोनोग्राफी केली होती?
हं.
काय दाखवलं होतं का त्यात?
त्यात दाखवतो मुलगीला टाकून, मला काय टाकून मुलग्याला दाखव माहिती.
बर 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 बर.
हं.
मग आता ते पोटाचं पूर्ण कमी झालंय.
झाले, पोटाला बी कमी झाले, पाठीला कमी झाले, कंबर कमी झाले, हात पण कमी झाले, वजन कमी झाले.
वजन पण कमी झाले, पाठीचं पण कमी झाले.
हं, हं.
बर बर बर. मग यापुढे ते वापरावं असं वाटतंय का नको?
होय, वापरावंच वाटतंय.
बर बर. तुम्ही
एक दिवशी तर वापरून दुसरं त्याने अंग जड वाटतंय.
एक दिवशी नाही वाटलं वापरलं तर दुसऱ्या दिवशी जड वाटतंय.
अंग जड वाटतंय.
आता 2-2.5 महिने झाले.
झाले.
आता रोजच्या रोज ठणठणीत कामं वगैरे सगळी होते.
होते होत्या, कामावर होत्या, जेवण खान जाते पोटाला.
बर बर. जेवण पण जातंय.
जाते.
अच्छा.
काय त्रास नाही.
भूक लागत नव्हती का आधी?
कमतर हं.
कमी लागायची. आता पूर्णपणे भूक लागते आणि दिवसभर फ्रेश राहते.
लागते. होते.
बर बर. तुमच्या माध्यमातून लोकांना बोलला का मला ह्या गोष्टीपासून बरं वाटलंय?
म्हटलं की कुणाला पटतंय, कुणाला नाही.
कोणाला पटतंय, कोणाला नाही पटत.
कुणाला नाही. होय.
कोणाला पटल ते जे घेल त्यालाच पटल.
पटणार पटणार, ज्यानं घेतलं, ज्यानं उपरलं त्यालाच पटणार ते.
ज्यानं घेतलं त्याला पटल, नाहीतर सांगून असं पटणार नाही.
पटतं ना, होय. पटणार नाही.
बर बर बर. धन्यवाद तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल.
हं. हं.
ते वस्तू बायोमॅग्नेटची मॅट्रेस, पाण्याची बाटली ही वापरल्याबद्दल धन्यवाद.
हं. आपली
तुमच्या जीवाला आराम मिळालाय.
मिळाले.
तुम्ही तुमच्या माध्यमातून आणि चार लोकांना सांगा, लोकांचे आशीर्वाद घ्या.
हां. हां.
दवाखान्याला जाणं बंद होऊन जाईल, काही गोळ्या बंद होऊन जातील.
होय. होय. गोळ्या नाही, तुम्ही कुठली गोळीच नाही, डीपी तेवढी एकच गोळी माझी, दुसरी काय नाही.
आणि जर बर बर. बाकीच्या गोळ्या नाही काय?
आणि नाही, गोळीच नाही, आता बंदच आहे गोळी.
ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद. मी तमन्ना रामारी गडदे, आज जत्राटमध्ये निपाणी तालुका, निपाणी, जिल्हा बेळगाव या गावी येऊन आजीची मुलाखत घेतली.
हं. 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 हं.
त्यांना छानपैकी बरं वाटलेलं आहे. त्यांचे 5-6 हजार बरे झालेले आहेत. शिवाय त्यांना 2-2.5 लाख रुपये खर्च सांगितला, तोही वाचलेला आहे. आणि हा त्यांचा मुलगा बिराप्पा कंबूर आहेत. हे एक मेंढपाळ आहेत, पण धाडस करून त्यांनी घेतलं आणि त्यांच्या आईला बरं वाटलं. हे एक खूप आनंदाची गोष्ट आहे, तसेच भाग्याची गोष्ट आहे आणि आमच्या आशीर्वादाची गोष्ट आहे.
हं.
नमस्ते.